हॅलो हाय नमस्कार, Kajal creation या यूट्यूब चॅनलवरती मी काजल तुमचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ब्लाऊजवरून मापे कशा पद्धतीने घ्यायची आणि ती मापे टाकून पेपर कशा पद्धतीने कट करायचा. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जा. तर या पद्धतीने मी हा ब्लाऊज घेतलेला आहे. मापे घेण्यासाठी आपल्याला इथे ब्लाऊज, टेप, पेन आणि वही या चार गोष्टींची आवश्यकता आहे. तर या पद्धतीने ब्लाऊज उलटा करून टाकायचा आहे आणि सर्वात अगोदर आपल्याला बा ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. ब्लाऊजची उंची घेतानाही नेहमी पाठीमागच्या साईडचीच घ्यायची आहे, कारण ती आपल्याला योग्य अशी मिळत असते. तर या ब्लाऊजची आपल्याला इथे उंची मिळालेली आहे ती आहे बारा इंच. तर मी सर्वात अगोदर इथे आता आपल्याला जी मापे घ्यायची आहेत त्यांची नावे टाकून घेते, तर तुम्हालाही समजेल आणि लक्षातही राहील आपल्याला कुठली मापे कुठे लिहायची आहेत. तर या पद्धतीने सर्वात अगोदर उंची आहे लिहायची, त्यानंतर छातीचे माप, चेस्ट, त्यानंतर कमर, त्यानंतर कटोरी, शोल्डर, शोल्डर पट्टी, पुढचा गळा, पाठीमागचा गळा, या पद्धतीने ही सर्व मापे आपल्याला लिहून घ्यायची आहेत. त्यानंतर बाहीसाठी बाहीची लांबी, बाही रुंदी किंवा दंडघेर, मे मुंडा घेर आणि मुंडा अशा पद्धतीने आपल्याला एवढी मापे कटोरी ब्लाऊजसाठी घेणं आवश्यक आहे. तर आता जी आपण मापे घेतलेली आहेत ती मापे आपल्याला या जे आपण नावे टाकलेली आहेत त्यांच्या पुढती लिहायची आहेत. तर मी आता इथे मी उंची घेतलेली आहे ती आली आहे बारा इंच. तर मी इथे बारा इंच उंची लिहून घेतलेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही पाहू शकता जवळून कशी मी लिहिलेली आहेत मापे. तर माझ्या ज्या नवीन मैत्रिणी घरी बसून शिवण क्ला क्लास करण्या कराव्या करायचा आहे त्यांना त्यांच्यासाठी हे सर्व खूप उपयोगी असं आहे. तर आपल्याला आता त्यानंतर छातीचा माप घ्यायचा आहे, त्यासाठी आपल्याला वरचा आणि खालचा हुक लावून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने ज्या साईडला हुक लावलेले आहेत त्या साईडवरून या पद्धतीने टेप ठेवून आपल्याला जे छातीचं माप आहे ते घ्यायचं आहे. तर इथे छातीचं माप आलं होतं आठ इंच. तर मी आता छातीच्या म्हणजे आपण जे लिहिलेलं आहे त्याच्या पुढे लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर कमरेचं माप घ्यायचं आहे. कमरेचं माप इथे आलं होतं साडेसहा इंच. आपल्याला आता जी सर्व मापे घ्यायची आहेत ती आपण हुक ज्या साईडला लावलेला आहे त्या साईडवरूनच घ्यायची आहेत, त्यामुळे आपल्याला परफेक्ट मापे मिळून जातात. तर आता इथे आपलं कटोरीचं माप आहे, जिथे हुक जॉईंट केलेला आहे आणि कटोरी जॉईंट केलेली ती रेष दिसते आहे तिथून आपल्याला या पद्धतीने टेप ठेवून घ्यायची आहे. तर कटोरीचं माप पाच इंच आलं होतं. आता आपण शोल्डर घेतो आहे, पूर्ण शोल्डर.
तर या पद्धतीने शोल्डरचं पली पलीकडे जिथे बाही जॉईन केलेली आहे तिथून डाव्या साईडवरून उजव्या साईडपर्यंत या पद्धतीने टेप ठेवून आपल्याला पूर्ण शोल्डर मापून घ्यायचा आहे. तो आपला आला आहे अकरा इंच. त्यानंतर हाफ शोल्डरही मापायचा आहे, तो आला आहे अडीच इंच. तर सर्व मापे या पद्धतीने घ्यायची आहेत आणि ती नंतर वहीतही लिहून घ्यायची आहेत, म्हणजे ते आपल्याला नंतर खूप सोपं जातं. आणि पुढचा गळा मापण्यासाठी या पद्धतीने मी टेपचा बॉक्स तयार केला आहे आणि इथं पुढच्या गळ्याचं माप आलं आहे पाच इंच. त्यानंतर आता आपल्याला पाठीमागच्या गळ्याचं माप घ्यायचं आहे. तर इथे देखील बॉक्स तयार केला तरी चालतो किंवा आपल्याला या पद्धतीने असा टेप ठेवला की गळ्याच्या मापाचा अंदाज लागून जातो, नाहीतर थोडासा बॉक्स तयार करू शकता. तर नऊ इंच आपला पाठीमागचा गळा आलेला आहे. आता आपण बाही घेणार आहोत. बाही आलेली आहे साडेतीन इंच. तर या पद्धतीने जिथे शोल्डरला आपण जिथे बाही अटॅच केलेली आहे तिथून पुढल्या साईडला जिथपर्यंत आपली बाहीची उंची येते तिथपर्यंत घ्यायची आहे. तर या पद्धतीने आता मी ही बाहीची ही उंची घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. दंडघेर आला आहे, या पद्धतीने टेप ठेवायचा आहे. तर दंडघेर इथे येतोय साडेपाच इंच. जिथे आपण फिटिंग केलेली आहे तिथपर्यंत आपल्याला व्यवस्थित टेप धरायचा आहे. यानंतर त्यानंतर मुंडा घेर मापायचा आहे. जी शिलाई केलेली आहे आपण त्या शिलाईभोवती बाहीच्या आपल्याला या पद्धतीने टेप फिरवायचा आहे. त्यानंतर आपल्याला मुंडा घेर मिळतो. तर मुंडा घेर सात इंच आला. त्यानंतर लगेच मुंडा घ्यायचा आहे. तर मुंड्यासाठी या पद्धतीने बॉक्स रेडी करायचा आहे. तर या बॉक्समध्ये आपल्याला साडेपाच इंच हा मुंडा मिळालेला आहे. तर ही झाली सर्व ब्लाऊजची मापे. तर मी या पद्धतीने या वहीमध्ये सर्व मापे स्टेप बाय स्टेप लिहून घेतलेली आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिनसाठी जे लागणारे एक्स्ट्राचं मार्जिन आहे ते आपण इथेच लिहून घेतोय, कारण आपली पुन्हा खूप गडबड किंवा लक्षात राहणार नाही असं होऊ शकतं, त्यासाठी आपण इथेच लिहून घ्यायचं आहे. तर उंचीमध्ये दीड इंच वाढवायचं आहे, छातीमध्ये दीड इंच, कटोरी सॉरी कमरेमध्ये दीड इंच, कटोरीमध्ये वाढवायचं नाही आहे अशीच ठेवायची आहे आपल्याला. ती नंतर दुसरी कटोरी पेपर कट केल्यानंतर नंतर वाढवायची असते, ती मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन. त्यानंतर शोल्डर, शोल्डरमध्येही वाढवायचं नाही, शोल्डर पट्टीमध्ये आपल्याला अर्धा इंच वाढवायचं आहे, पुढच्या गळ्यातही वाढवायचं नाही, मागच्या गळ्यातही वाढवायचं नाही. बाही लांबीमध्ये दीड इंच वाढवायचं आहे, दंड घेरामध्ये देखील दीड इंच, मुंडा घेरामध्ये दीड इंच आणि मुंड्यामध्ये देखील आहे असा मुंडा ठेवायचा आहे. तर हे मी दीड इंच प्लस करून जे येणारे मेजरमेंट आहे ते पुढती लिहिलेलं आहे आणि ते मेजरमेंट आपल्याला पेपरवरती टाकायचं आहे. त्यामुळे आपला जो ब्लाऊज आहे तो परफेक्ट कट होणार आहे. पेपर कट केल्यानंतर आपल्याला कुठेही कमी जास्त करण्याची आवश्यकता लागणार नाही. तर मी या पद्धतीने त्याच्या पुढे जे येणारे मेजरमेंट आहे ते लिहून घेतलेलं आहे. पूर्णला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन नवीन.